सध्या मराठा आणि ओबीसी आरक्षणामुळं संपूर्ण महाराष्ट्राचं वातावरण ढवळून निघालेलं आहे. आपल्यासोबत दौऱ्यावर असणारे Laxman Hake इथं पोचलेले आहेत पंढरपूरमध्ये. महाराष्ट्रभर दौरा चालू आहे, मराठवाड्याचा झाला आहे, अनेक ठिकाणी गुन्हे दाखल व्हायला लागलेले आहेत. जे वादग्रस्त वक्तव्य तुम्ही केलं होतं आंतरजातीय विवाहाबाबत, काय त्यामागची भूमिका?
हे वादग्रस्त वक्तव्य नाही नव्हतं. या वक्तव्यामागचा विचार असा होता की शंभर वर्षापूर्वी राजर्षी शाहू महाराज, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराजांनी असा आंतरजातीय कायद्याचा आग्रह धरला होता आणि शंभर विवाह त्यांनी आंतरजातीय घडवून आणले. त्यांना पंचवीस हजार रुपयेचं प्रमोशन पर यो पंचवीस हजार रुपये जाहीर केले. त्यामध्ये पहिले पंचवीस विवाह धनगर आणि मराठा यामध्ये घडवून आणले आणि त्यामध्ये राजर्षी शाहू महाराजांनी आपल्या चुलत बंधूंची मुलगी हिचा विवाह तुकोजीराजे होळकर यांच्याबरोबर घडवून आणला. हे होते समतेचे पाईक, हे होते आरक्षणाचे जनक, हे होते जाती अंताची लढाई लढणारे कर्ते समाजसुधारक, ज्यांना राजर्षी शाहू महाराज म्हणतात. त्या राजर्षी शाहू महाराजांना त्यावेळीही या लोकांनी स्वीकारलं नाही, आजही ते स्वीकारत नाहीत. महाराष्ट्रामध्ये छप्पन्न मोर्चे निघाले, त्यातल्या पंचावन्न मोर्चामध्ये राजर्षी शाहू महाराजांचा फोटो वापरला नाही. जरांगे तर त्याच्या स्टेजवर कधीच वापरत नाही. मुळात राजर्षी शाहू महाराजांचा हा जाती अंताचा लढा, महात्मा ज्योतिराव फुल्यांचा हा जाती अंताचा समतेचा लढा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आरक्षणाच्या माध्यमातून या देशाला दिला. त्या आरक्षणाची मागणी करत असताना या तिन्ही महामानवांचा विसर जरांगेच्या आंदोलनाला पडतो. ह्यांना एका बाजूला आजपर्यंत गेल्या दोन तीन वर्षामध्ये आम्ही मागास झालो किंवा आम्हाला ओबीसीचं म्हणजे बॅकवर्ड क्लासचं आरक्षण पाहिजे, म्हणजे यांना मागासवर्गीयाचं आरक्षण पाहिजे, पण हे आरक्षण पाहिजे असताना या महामानवांचा विसर पडतो आणि त्यांनी सांगितलेली तत्त्व आजपर्यंत आम्ही मागास झालो, आम्ही मागास झालो, आम्ही मागास झालो, आम्हाला आरक्षण द्या, आम्हाला ओबीसीमधून आरक्षण द्या असं म्हणणाऱ्यांनी काल मी फक्त राजर्षी शाहू महाराजांच्या विचाराची एक अंडरलाईन किंवा एक ओळ मी माझ्या वक्तव्यामधून बोलून दाखवली. मी के करायला तर गेलो नव्हतो किंवा मी तशा पद्धतीचं मी काही कर्तृत्व तर म्हणजे कार्य तर करत नव्हतो की बाबा चला इकडून दहा गोळा केले तिकडून दहा, असं माझा काही उद्देश नव्हता. मी फक्त राजर्षी शाहू महाराजांचा विचार माझ्या वक्तव्यामधून मांडण्याचा प्रयत्न केला. तर यांचा लगेच जात वर्चस्वाची भावना, आम्ही श्रेष्ठ आहोत, आम्ही शहाण्णव कुळी आहोत, आम्ही क्षत्रिय आहोत, कालपर्यंत आम्ही मागास झालो म्हणणाऱ्या माणसांनी काल लगेच त्यांच्या क्षत्रियत्वाचा दंभ लगेच उसळून आला आणि त्यांनी मला शिव्या देण्याचा प्रयत्न केला, धमक्या देण्याचा प्रयत्न केला. आणि मग दोन तीन दिवस झालं प्रचंड महाराष्ट्रामध्ये तुम्ही कसे मागास बरं, तुम्हाला मागासवर्गीयांचे हे हर्डल्स पूर्ण करावे लागतील, हे अडथळे तुम्हाला पूर्ण करावे लागतील तर तुम्हाला मागासांचं आरक्षण भेटेल. आणि आर मागासांचं आरक्षण हे मुख्यमंत्री महोदयांनी जो ॲफिडेविटद्वारे तुम्हाला दिलं आहे असं होत नसतं.
शेकडो वर्षाची परंपरा आहे. सामाजिक दुजाभाव गावगाड्यातल्या भटक्यांनी, ओबीसीनी, बलुत्यांनी, आलुत्यांनी, दीनदलितांनी, आदिवासींनी भोगला आहे. म्हणून त्यांच्या प्रमोशनसाठी रिझर्वेशन आहे, प्रतिनिधित्वासाठी रिझर्वेशन आहे. हे तत्त्व सांगण्यासाठी मी शाहू महाराजांचं एक वाक्य सांगण्याचा प्रयत्न केला. बचा भ्र करण्याचा प्रयत्न या लोक करतायत आणि जात वर्चस्वाची भाषा ते परत बोलतायत.
आणि शरद पवारांनी काल स्पष्ट सांगितलेलं आहे की माझा आणि जरांगेचा काही संबंध नाही, जरांगेच्या आंदोलनाचा माझा काही संबंध नाही. दरवेळेला तुम्ही त्यांच्यावर आरोप करा.
बजरंग सोनवणे कुणाच्या पक्षाचे खासदार आहेत?
ते पवारांनी,
तुतारीचे आहेत. बजरंग सोनवणे नावाचा बीडचा खासदार हा त्यांच्या रॅलीत सहभागी झाला आहे. पत्रकार परिषदांमध्ये त्यांनी तन मन धनानं मी जरांगेबरोबर आहे असं वक्तव्य केलेलं आहे. आणि मी खासदार झालो ते जरांगे दादामुळंच झालो, हे महाराष्ट्रानं बघितलंय ना.
मग त्याचा अर्थ शरद पवार यात सामील आहेत असं कसं म्हणतात?
अहो, I T sale Rohit पवारांची, ते कुणाच्या पक्षाचे आहेत? सुप्रिया सुळे जाऊन बेकायदा मागण्यांना मुंबईमध्ये त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा देतात, त्या कुणाच्या आहेत? त्यांच्या कन्या नाहीत? त्यामुळं पैसे काय, पैसे दिलेले, रसद पुरवलेली काय कॅमेऱ्यासमोर दिली जाते का? त्यामुळं हे हे मग हे हे असं चालत राहत असतं. पैसे काय कुणाला दाखवून दिले जातात का? रसद काय दाखवून दिली जाते का? त्यामुळे ह्या लोकांनी जरांगे नावाच्या बेकायदा मागण्याला पाठिंबा दिला. जरांगे नावाचा माणूस महाराष्ट्राच्या मानगुटीवर, मुख्यमंत्र्याच्या मानगुटीवर बसवला आणि त्यांच्याकडून हा जी आर काढून घेतला गेला आहे. आणि ह्या जी आरच्या माध्यमातून ओबीसीचं आरक्षण आज जवळजवळ म्हणजे नाईंटी फाय पर्सेंटेज संपलेलं आहे.
मुख्यमंत्र्यांनी दगा दिलाय ओबीसी समाजाला.
मुख्यमंत्र्यांनी दगा दिला आहे असं म्हणणार नाही मी. आम्ही एक खूप मोठं डेलिगेशन घेऊन मुख्यमंत्री महोदयांकडे जाणार आहोत. येत्या काही दसऱ्याचा सण झाल्यानंतर मुख्यमंत्री महोदयांना हे वास्तव समजावून सांगणार आहोत. तुम्ही एका बाजूला म्हणता की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागला नाही, पण या जी आरद्वारे, अरे यांच्याकडे काहीच नसताना यांनी डुप्लिकेट दाखले काढले, तर तुमच्या आता ह्या जी आरद्वारे उरलं सुरलेलं आरक्षण संपणार आहे. हे वास्तव आम्ही मुख्यमंत्री महोदयांना समजावून सांगणार आहोत. आणि मुख्यमंत्री महोदयांना लीगल ॲस्पेक्ट माहिती आहे. मुख्यमंत्री महोदय योग्य तो मार्ग काढतील असा आमचा आज रोजी विश्वास आहे.
ज्या मागण्या त्यांना पूरक नाहीत किंवा तुम्ही जे म्हणताय ते त्यांना मान्य नाही, तुम्ही त्यांची मागणी चुकीची म्हणताय, नेमकं काय खरं आहे?
आमच्या सगळ्यांची मागणी एकच आहे, ओबीसीचं आरक्षण टिकलं पाहिजे. आंदोलनाचे मार्ग वेगळे असतील, जरूर असतील, कारण वेगवेगळ्या समूहातले नेते आहेत, त्यामुळं थोडेफार मागंपुढं होऊ शकतं. दोनशे तीनशे जाती आहेत यामध्ये, पण आमची मागणी एकच आहे की आमचं आरक्षण टिकलं पाहिजे. यामध्ये दुमत असायचं कुणाचंच कारण नाही आणि कुणीही असं व्यक्त होणार नाही.
आता काय, आता सध्या तुमचा महाराष्ट्र दौरा चालू आहे,
महाराष्ट्र दौरा यासाठी चालू आहे. मूळ ओबीसीनी मूळ ओबीसीला मतदान द्यायचं. आरक्षणाच्या दायऱ्यामधल्या ज्याच्यामध्ये ज्यांच्या बाबतीमध्ये सामाजिक दुजाभाव झाला आहे त्या लोकांना मतदान द्यायचं. नव्या ओबीसींना, डुप्लिकेट ओबीसींना खड्यासारखं बाजूला करायचं. आपले हक्क अधिकार आपण टिकवायचे. इथल्या शासनाला झुंडीची भाषा कळत असेल, मतपेटीची भाषा कळत असेल तर आपण पन्नास साठ टक्के आहोत, आपण काय अल्पसंख्याक आहोत का? फक्त आपल्याला एकी करायचे, आपल्या हक्क अधिकाराबद्दल मुवमेंट उभी करायचे. हे आम्ही रस्त्यावरची लढाई प्रत्येक ओबीसीला जाऊन त्या त्या प्रदेशामध्ये त्या त्या भागामध्ये जाऊन आम्ही सांगणार आहोत.
सर्व ओबीसी नेते एका स्टेजवर कधी दिसणार आहेत? भुजबळ असतील, मुंडे असतील, पडळकर असतील किंवा नागपूरकडचे नेते असतील.
हे बघा, हे सगळे एकत्र येतील. मी आज स्पेशल तुम्हाला सांगतो, जितेंद्र आव्हाडांनी शरदचंद्रजी पवार आणि त्यांच्या आमदार खासदारांच्या आणि पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत जी भूमिका घेतली त्या भूमिकेचं मी स्वागत करतो, कारण त्यांचा पक्ष कुठला आहे याच्याशी मला देणं घेणं नाही, पण ओबीसीचं आरक्षण काय आहे हे त्यांनी काल ठणकावून, मग ते बजरंग सोनवणे असतील, राजेश टोपे असतील की जयंत पाटील असतील की शरदचंद्रजी पवार असतील की सुप्रिया सुळे असतील की रोहित पवार असतील, त्यांच्या बैठकीत जितेंद्र आव्हाडांचं कालचं भाषण सगळ्यांनी ऐकावं आणि मग जरांगेच्या बेकायदा मागण्यांना पाठिंबा द्यावा. Welcome Jitendra Awhad. हा Laxman Hake कुठल्या पक्षाचं कुठल्या पक्षाचं झेंडा वागवणारा नाही, तर ओबीसीची भूमिका घेणाऱ्या प्रत्येक माणसाचं, त्याचा पक्ष कुठलाही असो, त्याचं स्वागत करणारा हा Laxman Hake आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.